नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली असून एका दिग्गज अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतला आहे. या बातमीमुळे संपूर्ण कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर पाहूयात कोण आहे ते कलाकार व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तेलुगू सिनेसृष्टीतील लोकप्रिय कॉमेडियन venu madhav यांचं वयाच्या 39व्या वर्षी निधन झालेलं आहे. हैदराबादच्या एका रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांना यकृत आणि किडनीचा आजार होता. गेल्या अनेक काळापासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. संप्रदायम या चित्रपटाद्वारे मनोरंजन विश्वात पदार्पण केलेल्या venu madhav यांनी 600हून अधिक चित्रपटांमध्ये अभिनय केल्याचे त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलेलं आहे. ते मिमिक्री कलाकार म्हणूनही मनोरंजन विश्वात लोकप्रिय होते. तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव, आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांसह अनेक नेत्यांनी venu madhav यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे दिग्गज अभिनेते venu madhav यांना भावपूर्ण श्रद्धांजली.